साकी बाबा कदम प्रकरण आठ. जॅग्वार प्रकरणापासून नंजाप्पा संतापले होते. त्यात साकीने त्यांचा शब्द जुमानायचा नाही असा निर्धार केला होता. सर्कशीच्या कर्मचाऱ्यांत ही वार्ता सर्वांना समजली होती. सर्कशीतला पशुशिक्षक आणि ज्येष्ठ अनुभवी म्हणून त्यांना जो मानसन्मान प्रतिष्ठा मिळाली होती ते सर्व काही कर्मचाऱ्यांच्या मनातून नष्ट झालं होतं आणि त्याचबरोबर सर्वांचा श्यामबद्दल आदर अन जिव्हाळा वाढीस लागला होता. मे अखेर सर्कस ब्रह्मदेशाला जाण्याचं घाटत होतं आणि प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईंनी हालचालीही सुरू केल्या होत्या. श्याम आताशी सात आठ प्रकारच्या कसरतीत निष्णात झाला होता. तरीही अंतर्यामी तो नाखुशच होता, कारण त्याला व्हायचं होतं पशुशिक्षक आणि त्याचबरोबर रिंग मास्टर देखील. नंजाप्पांनी अशी तिरकी चाल स्वीकारल्याने त्याच्या ध्येयसिद्धीत काही अंशी शिथिलता आणि अडचण आली होती. तथापि निराश न होता नित्यनियमानं तो शिकारखान्यात जाऊन जनावरांना चुचकारून हाकारून नरम मांसाचा एखादा गोळा किंवा साफ केलेली कोंबडी तर कधी लोण्याचा गोळा खायला द्यायचा. असं करून त्याने आपली व प्राण्यांची ओळख करून जागृत ठेवली होती. आताशी बॉबी आणि जग्वार तो आला की उठून पिंजऱ्यात फेऱ्या घालू लागत. कदाचित बाहेर येऊन त्याच्या हातून काहीतरी खायला मिळणार असं त्यांना वाटत असावं. नंजाप्पांना त्या दिवशी कशी उपरती झाली कोणास ठाऊक. त्यांनी पट्टणकडून श्यामला बोलावणं धाडलं. श्यामनं क्षणभर विचार केला आणि तो कपडे करून पट्टणच्या मागोमाग नंजाप्पांच्या तंबूमध्ये येऊन दाखल झाला. श्याम, झालं गेलं विसर, आज चल माझ्यासोबत. जे जे मला येतंय ते ते तुला शिकवण्याचा निर्णय घेतला आहे मी. श्यामला आपण काय ऐकतो आहोत यावर विश्वासच बसेना. काही क्षण स्तब्ध राहून तो म्हणाला, सर, खरंच आपण मला शिकवणार? हो बेटा, तुला नाही शिकवलं तरी तू एक ना एक दिवस या सर्कसचा पशुशिक्षक आणि रिंगमास्टर होणारच आहेस. त्यापेक्षा निदान माझ्या उतारवयात एक चांगला शिष्य तयार केल्याचं समाधान तरी लाभेल मला. चल उठ. नंजाप्पांना मागोमाग नंजाप्पांच्या मागोमाग श्याम चालू लागला. पण त्यावेळी त्याचं विचारचक्रही गतिमान झालं होतं. कदाचित जॅग्वार आणि बॉबी यांच्याकरवी असफल झालेल्या प्रयत्नांचं उट्ट काढण्याचा तर डाव नसावा.
नंजाप्पांना एकाएकी उपरती होण्याचं कारण तरी काय? ते जे काही बोलतात तो प्रत्येक शब्द सावधानतेनंच स्वीकारणं आवश्यक आहे. काही झालं तरी शिकारखान्यातलं कोणतंही जनावर माझ्यावर तरी उलटणार नाही. जनावरं दगाबाज असतात, नाही असं नाही, पण माणसाइतकी कधीच नसतात. याच आत्मविश्वासाच्या जोरावर तो नंजाप्पांच्या पाठोपाठ रिंगणात आला. आणि काय आश्चर्य, आज नंजाप्पांनी केज बॉयला जॅग्वारलाच आणायचा हुकूम सोडला. जॅग्वार आपल्या पिंजऱ्यातून रिंगणात उतरला. अंगावरची काळी कुळकुळीत कातडी डोक्यापासून ते शेपटीच्या गोंड्यापर्यंत आणि विस्तवाच्या ठिणगीसारखे लालसर घारे डोळे, टोकदार मिशा, पोलादी पंजा आणि मजबूत नखे यामुळे तो मुळातच भयानक दिसायचा. पण आज त्याच्या मूळच्या भयानकतेत भेसूरपणा दाटला होता. रिंगणात येताच वीतभर जबडा फासडून तो ओरडला. त्याचे अणुकुचीदार जांभियासारखे सुळे आज कुणाचा तरी घात करणार आहेत याची जाणीव देऊ लागले. जॅग्वार अतिशय बुद्धिमान होता. त्याला परवा नंजाप्पांनी दोन दिवस उपाशी ठेवण्याची सूचना दिली होती आणि त्याला पुरता चेतवूनच श्यामवर त्याच्याकरवी हल्ला करविण्याचा त्यांना मानस होता. पण श्यामनं त्याला छपवून आणलेले मांसाचे लगदे चोरून रिंगणातच शमविला होता. नंजाप्पा त्यावेळी श्यामवर खवळले होते, मोठमोठ्यानं ओरडत होते. पण श्याम त्यांचं काही एक न जुमानता जॅग्वारला खाना देतच राहिला. या साऱ्या घटना जॅग्वारच्या स्मृतिपटलावर अगदी ताज्या होत्या. त्या प्रकारानंतर नंजाप्पांनी जॅग्वारची तालीम घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानं संपूर्ण असहकार पुकारला होता. त्यांची एकही आज्ञा तो मानत नव्हता. लाकडी ठोकळ्याच्या पट्टीवरून अधांतरी चालायचं राहिलं बाजूलाच, पण साध्या लाकडी स्टुलावर देखील बसायला तो राजी होत नव्हता. आढेवेढे घेत होता. गुरकावून पंजानं इशाऱ्याची काठी झिडकारण्याचा प्रयत्न करी. जॅग्वार बिथरलेला आहे. काही केल्या तो आपली आज्ञा जुमानत नाही. अशी तो कोणाचीही तशी तो कोणाचीही जुमानणार नाही. पण श्यामला तरी तो कसा काय वठणीवर येईल? उलट श्याम अतिउत्साहाने आणि आत्मप्रौढी दाखवण्याच्या इराद्याने त्याच्याकडून काम करवून घेण्याचा प्रयत्न करील आणि आपोआपच त्याची फजिती होईल. न जाणो, कदाचित जॅग्वार त्याच्यावर झेप देखील घेईल. संतापानं हा हेतू मनात बाळगून नंजाप्पा श्यामला म्हणाले, हं, चल, घे या जॅग्वारची तालीम. जॅग्वार आताशी अगदीच उद्धटपणानं वागत होता. तो आज रिंगणात आला आणि एका कोपऱ्यात पाय पसरून बसला. फोटोला बसावं तसा निश्चल. Jaguar, get up. श्यामनं हुकूम सोडला. पण जॅग्वार जागचा हलला नाही. कारण त्या गावचेच नाही. पण जॅग्वार जागचा हलला नाही. आपण त्या गावचेच नाही अशा आविर्भावात जिभेनं नाकपुडी आणि मिशा चाटत बसला. अरे, असा तोंडाने काय सांगतोस? तो चाबूक घे आणि लगाव एक फटकार. नंजाप्पांनी सूचना दिली. श्यामनं चाबूक हातात घेतला आणि हसत हसत तो म्हणाला, सर, मी जॅग्वारला मारणार नाही. न मारताच मी काम घेतो. मूर्ख आहेस, इकडं आण तो चाबूक. पण श्याम त्यांना चाबूक देईना. तेव्हा नंजाप्पांनी तो त्याच्या हातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. श्याम चाबूक सोडेना. दोघांची झोंबाझोंबी सुरू झाली आणि कोपऱ्यात पुतळ्यासारखा बसलेला जॅग्वार उठून उभा राहिला. त्याला काय वाटलं कुणास ठाऊक? त्यानं त्याच जागेवरून उसळ मारून झेप घेतली ती थेट नंजाप्पांच्या खांद्यावर. नंजाप्पा खाली कोसळले आणि जॅग्वार त्यांचं नरडं फोडायला खाली वाकला. त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता श्याम ओरडला, जॅग्वार, गेट बॅक, जॅग्वार. एव्हाना सारी सर्कस रिंगणाभोवती जमा झाली होती. जॅग्वारनं घेतलेल्या झेपेमुळे जमलेल्या सर्वांची खात्री झाली होती की आता नंजाप्पा संपले. पण श्यामचा तो हुकूम, जॅग्वार, गेट बॅक, मागं फिर, इतकी जरब होती त्या हुकुमात की जॅग्वारचे पाय जागच्या जागी खिळले. त्यानं ओरडणाऱ्या श्यामकडे मान वळवून वळवून पाहिलं. त्या नजरेत कोणते भाव व्यक्त झाले होते हे तिथं जमलेल्यांपैकी कुणालाही समजणं शक्य नव्हतं. फक्त श्यामने ते ओळखले. त्या नजरेनं जॅग्वार बोलत होता, श्याम थांब, खूप छळलं यानं मला आजपर्यंत. सूड घेऊ दे मला याचा. तू मध्ये पडू नकोस, पुकारू नकोस मला.
पण श्याम ओरडतच होता, जॅग्वार गेट बॅक, मागं फिर, चल, गेट बॅक. मृत्यूच्या दाढेत अडकलेल्या नंजाप्पांनी नंजाप्पांची अवस्था मोठी बिकट आणि शोचनीय झाली होती. जॅग्वार त्यांच्या नरडीचा घोट घ्यायला आतुरला होता. मृत्यू काही क्षणांवर येऊन ठेपला होता. आता त्यांना वाचवू शकणारा फक्त श्याम होता. ज्याचा कपटानं मृत्यू घडवायचा वारंवार प्रयत्न केला, त्याच्याच हाती नंजाप्पांना जीवनदान देण्याचं सामर्थ्य होतं आणि श्याम त्यांचा जीव बचावण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होता. जॅग्वार गेट बॅक ओरडून ओरडून श्यामचा घसा कोरडा झाला. नंजाप्पांच्या छातीवर पुढचे दोन्ही पंजे रोवून जॅग्वार उभा होता. जमलेल्या लोकांना काय करावं समजेना. श्यामनं रिंगणातून बाहेर पडावं म्हणून बाकीचे लोक त्याला ओरडून सांगत होते, पण श्यामनं मानेनंच त्यांना नकार दर्शविला. श्यामच्या आज्ञा न मानता जॅग्वार तसाच उभा होता. नंजाप्पा आपली शेवटची घटका मोजत होते. जॅग्वार जागचा हलत नाही असं पाहून श्याम हळूहळू पुढं आला आणि त्यानं चक्क जॅग्वारच्या डोक्यावर हात ठेवला. मानेवरून हात फिरवला. कपाळावर थोपटलं. My beloved Jaguar, get back. असं असं म्हणून त्यानं जॅग्वारच्या मानेला धरून नंजाप्पांच्या अंगावरून बाजूला खेचलं. केज बॉयला सापळ्याची झडप उघडायला खुणावलं. Jaguar, get in the cage, त्यानं गंभीर आवाजात हुकूम केला आणि जॅग्वार चटकन उडी मारून पिंजऱ्यात गेला. तेव्हा जमलेल्या लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. श्यामकडं मोठ्या अभिमानानं पाहून सर्वजण ओरडले, Shyam bravo, well done Shyam. Nanjappa उठून उभे राहिले. न भूतो न भविष्यती असा प्रकार घडला होता. ज्याच्या जीवावर आपण उठलो त्यानंच आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला हे पाहून नंजाप्पांना जिवंत असूनही मेल्यासारखं वाटू लागलं. प्रकरण आठ येथे समाप्त. साकी बाबा कदम.